shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 9 जुलै, वार मंगळवार आणि उद्या आलेले आहेत विनायक अंगारकी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक म्हणजे विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. या दोनही चतुर्थीला आपण गणपती बाप्पांची पूजा उपासना करत असतो. विनायक चतुर्थीला अंगारक योग जो आहे तर तो वारंवार जुळून येत नाही. योगायोगाने आषाढ महिन्यात ही विनायक चतुर्थी आलेली आहे, तर या चतुर्थीला अंगारक योग जो आहे तर तो तयार झालेला आहे. जेव्हा चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो. या दिवशी व्रत केलं जातं आणि बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या या अंगारकी विनायक चतुर्थीला आपल्याला 11 तांदूळाचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व संकट, अडचणी, दुःख दूर होईल. फक्त 24 तासातच कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अंगारकी चतुर्थीला पृथ्वीतलावरती गणपती तत्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळे आपण या दिवशी जेही काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं. बाप्पांची विशेष कृपा ही प्राप्त होत असते आणि म्हणूनच उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग ही इच्छा तुमची घर घेण्याबद्दल असेल, गाडी खरेदी करण्याबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल, लक्ष्मी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, तुमच्या मनातील कुठलीही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जो व्यक्ती हा उपाय अगदी श्रद्धेने विश्वासाने करतो त्या व्यक्तीला 100% फळ प्राप्त होतं. हा उपाय मी मागच्या वेळेस सुद्धा शेअर केला होता. अनेक जणांनी हा उपाय केला आणि या उपायाचं फळ देखील त्यांना प्राप्त झालं. आणि यामुळेच आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपण करणार आहेत. तसेच जर तुमच्या जीवनामध्ये सतत संकट असेल, विघ्न असेल, अडचणी असेल, काही नकारात्मकता असेल, यामुळे तुमची कोणतीही महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला गरिबी आणि अडचणींना सामोरे जावं लागत असेल तर तरीसुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता.
सांगितल्याप्रमाणे तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. अंघोळ करताना तुम्हाला काही वस्तू टाकायच्या आहेत, याचा एक व्हिडिओ मी तुम्हाला आत्ता शेअर केलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ बघू शकतात. यानंतर ना बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की दुर्वा, जास्वंदाचे फुल अर्पण करायचं आहेत. नैवेद्य म्हणून तुम्ही मोतीचूरचे लाडू किंवा मोदक जे आहेत तर ते तुम्ही अर्पण करू शकता. यानंतर तुम्हाला व्रतसुद्धा करायचं आहे. या दिवशी तुम्हाला संपूर्ण दिवस व्रत करायचं आहे. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर ना चंद्राची पूजा करायची आहे आणि यानंतरच हे व्रत जे आहे तर ते तुम्हाला सोडायचं आहे. आता उपाय कसा करायचा आहे ते पहा. हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन केला तरीही चालेल, परंतु या दिवशी मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी असते, यामुळे हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोरच करू शकता. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला एक दिवा अगरबत्ती ही देवघरामध्ये प्रज्वलित करून घ्यायची आहेत. सांगितल्याप्रमाणे बाप्पांची विधिवत पूजा करायची आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. 11 तांदूळ तुम्हाला हातात घ्यायचे आहेत. यानंतर या तांदळावरती तुम्हाला थोडंसं हळदी आणि कुंकू टाकायचं आहेत आणि चोळून घ्यायचे आहेत. हे पांढरे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला लाल पिवळे करून घ्यायचे आहेत. ज्या प्रकारे आपण अक्षदा वापरतो त्याच प्रकारे तुम्हाला अक्षदा ज्या आहेत तर त्या तयार करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे 11 तांदूळ जे आहेत तर ते एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. यानंतर एक तांदूळ तुम्हाला हातात घ्यायचा आहे. हातात घेतल्यानंतर ना इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा, तुमची इच्छा व्यक्त करायची आणि यानंतर हा तांदूळ जो आहे तर तो बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा तांदूळ घ्यायचा, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि इच्छा व्यक्त करायची. दुसरा तांदूळ हा बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा. जर तुम्ही बाप्पांना जास्वंदाचं फूल किंवा झेंडूचं फूल अर्पण केलेलं असेल तर त्या फुलावरती हे तांदूळ अर्पण करायचे आहे. 11 वेळा तुमची इच्छा व्यक्त करायची, 11 वेळा हा मंत्र म्हणायचा आणि एक एक करून 11 वेळा तुम्हाला हे तांदूळ जे आहे तर ते बाप्पांना अर्पण करायचे. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला 3 वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. ही सेवा करून झाल्यानंतर ना दोन्ही हात जोडून बाप्पांकडे इच्छापूर्तीसाठी, संकट अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी बुधवार आहे. बुधवार हा बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे. अतिशय चांगला दिवस आलेला आहे. बुधवारच्या दिवशी तुम्हाला ते तांदूळ जे आहेत तर ते उचलून घ्यायचे आहेत, एक पुडी बांधायची आहेत आणि ही पुडी तुम्ही नेहमी तुमच्या पर्समध्ये किंवा पैशांच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवायचे आहेत. ही पुडी नेहमी आपल्या पर्समध्ये असल्याने आपली पर्स जी आहे तर ती कधीही खाली राहणार नाही, सोबतच आपल्यावर कधीही वाईट संकट अडचणी या देखील येणार नाहीत. ही पुडी जर आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवली तर नेहमी आपल्या घराकडे येणारे लक्ष्मीचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतील, आर्थिक स्थैर्य आपल्या घरामध्ये राहायला सुरुवात होईल आणि घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल.
तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा हा उपाय करू शकता, नाही शक्य तर घरच्या घरीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.